करवीर तालुक्यातील उचगाव इथला रेल्वे थांबा पुन्हा सुरू होण्याची मागणी आहे. त्यासाठी वारंवार निवेदनं देऊनही रेल्वेकडून कार्यवाही झालेली नाही. उचगावचा रेल्वे थांबा लवकरात लवकर सुरू करावा अशी प्रवासी वर्गामधून मागणी होतीये.
corona कालावधीनंतर पॅसेंजर रेल्वे गाड्यांचे तिकीट दर कमी करण्यात आले. त्यामुळे प्रवासी वर्गात समाधानाचं वातावरण आहे. Kolhapur शहराजवळच्या उचगावमधील रेल्वे गेट इथं रेल्वेचा 1 मिनिटांचा थांबा होता. त्यामुळे उचगाव, टेंबलाईवाडी, विक्रमनगर, सरनोबतवाडी इथल्या लोकांना पॅसेंजर रेल्वे पकडणं सोयीचं होतं. मात्र गेल्या 2 वर्षापासून उचगावमधील रेल्वे थांबा बंद करण्यात आलाय. कोणतीही रेल्वे आता उचगाव फाटकाजवळ थांबत नाही. त्याबद्दल प्रवासी आणि महिला वर्गानं नाराजी व्यक्त केली आहे.
रेल्वे तिकीट आणि रिक्षा भाडे यामध्ये खूप मोठी तफावत आहे आणि ह्या रेल्वे थांबा चालू होण्यासाठी आम्ही खासदार dhananjay mahadik यांच्याकडे पाठपुरावा करत आहे. मी वळिवडे रेल्वे सल्लागार समितीच्या सदस्यपदी असून गांधीनगर व उंचगावमधील महिलांनी आम्हाला निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाच्या मार्फत आम्ही खासदार dhananjay mahadik आणि रेल्वे सल्लागार समितीच्या पूर्ण कमिटीला आम्ही विनंती केली आहे, हा थांबा लवकरात लवकर चालू व्हावा आणि ह्या कार्याला आमच्या लवकरात लवकर यश मिळेल.